नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे बाल न्याय अधिनियम दोन हजार पंधरा. हा कायदा नक्की काय आहे, तो मुलांसाठी एक मजबूत ढाल म्हणून कसं काम करतो? चला तर मग हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आता पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे मुलांसाठी वेगळा कायदा हवाच कशाला? म्हणजे प्रौढांसाठी आणि मुलांसाठी कायदे वेगळे का असावेत? याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. मुलं म्हणजे काही लहान प्रौढ नसतात, बरोबर? त्यांची शारीरिक, मानसिक वाढ, विचार करण्याची पद्धत सगळंच वेगळं असतं आणि म्हणूनच त्यांना विशेष काळजी आणि संरक्षणाची गरज असते. आणि हा कायदा नेमका त्याच गरजेतून तयार झालाय. खरं तर या कायद्याकडे बघण्याचा एक सोपा मार्ग आहे. त्याला एक सुरक्षा कवच समजा. हो, अगदी बरोबर. एक असं कवच जे मुलांना कोणत्याही धोक्यापासून, शोषणापासून किंवा दुर्लक्षापासून वाचवतं आणि त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी एक सुरक्षित रस्ता तयार करतं. हे बघा, ही एक ओळ खरं तर या संपूर्ण कायद्याचा आत्मा आहे. कायद्याची भाषा अनेकदा क्लिष्ट वाटते, पण त्या पलीकडे जाऊन पाहिलं तर ह्या कायद्याचा मूळ उद्देश अगदी सरळ आणि साधा आहे. तो म्हणजे गरजू आणि कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्या प्रत्येक मुलाचं हित जपणं. मग परिस्थिती कोणतीही असो, मुलाचं हित सर्वात आधी. ठीक आहे, तर मग हा कायदा नक्की कोणासाठी आहे? म्हणजे कोणती मुलं याच्या संरक्षणाखाली येतात? तर कायद्याने ना मुलांचे दोन मुख्य गट केले आहेत आणि हे वर्गीकरण खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार त्याला योग्य मदत देता येते. तर हे आहेत ते दोन गट. पहिला गट आहे कायद्याच्या संघर्षातील बालक, म्हणजे सोप्या भाषेत असं मूल ज्याच्यावर एखादा गुन्हा केल्याचा आरोप आहे. आणि दुसरा गट आहे काळजी व संरक्षणाची गरज असलेलं बालक, म्हणजे असं मूल जे कोणत्याही कारणामुळे असुरक्षित आहे, संकटात आहे. आणि हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या दोन्ही गटांसाठी कायद्याची संपूर्ण प्रक्रिया आणि मदतीचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा असतो. आता काळजी आणि संरक्षणाची गरज असलेलं बालक म्हणजे नेमकं कोण? कायद्यात तशी मोठी यादी आहे, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या मुलांना घर नाहीये किंवा कुटुंबाचा आधार नाही, जी मुलं हरवली आहेत, घरातून पळून आली आहेत किंवा अगदी भीक मागताना सापडली आहेत, किंवा जी मुलं कोणत्याही प्रकारच्या अत्याचाराला, शोषणाला बळी पडली आहेत, या सगळ्या मुलांना या कायद्याच्या संरक्षणाची गरज असते. यावरूनच लक्षात येतं की हा कायदा किती वेगवेगळ्या प्रकारच्या असुरक्षित मुलांना आपल्या कवेत घेतो. चला, आता या कायद्याच्या मूळ गाभ्याकडे वळूया. त्याचा नैतिक आधार काय आहे? म्हणजे काही अशी मूलभूत तत्त्व आहेत ज्यांच्यावर हा संपूर्ण कायदा उभा आहे. आणि गंमत म्हणजे प्रत्येक निर्णय घेताना या तत्वांचं पालन करणं बंधनकारक आहे, त्यांना टाळता येत नाही. आणि यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व आहे बालकाचं सर्वोत्तम हित.
याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा आहे की कोणतीही परिस्थिती असो, मग ती कोर्टातली प्रक्रिया असो किंवा दुसरा कुठलाही निर्णय, सगळ्यात आधी फक्त एकच प्रश्न विचारला जाईल, या मुलासाठी सगळ्यात चांगलं काय आहे? बस, बाकी सगळं नंतर. आत्ता आठवतंय आपण सुरक्षा कवच म्हणालो होतो? हे पुढचं तत्व म्हणजे सुरक्षिततेचं तत्व त्याच कल्पनेला आणखी मजबूत करतं. याचा अर्थ एकदा का एखादं मूल कायद्याच्या संरक्षणाखाली आलं की मग त्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान, गैरवर्तन किंवा शोषणापासून वाचवणं ही त्या संपूर्ण सिस्टीमची जबाबदारी बनते. पुढचं तत्व आहे निर्दोषत्वाची संकल्पना. हे खूप महत्त्वाचं आहे आणि हेच या कायद्याला प्रौढांच्या कायद्यापेक्षा वेगळं ठरवतं. इथे असं मानलं जातं की अठरा वर्षाखालच्या कोणत्याही मुलाचा उद्देश गुन्हा करण्याचा नसतो. त्याला एक गुन्हेगार म्हणून नाही, तर एक मार्ग चुकलेली व्यक्ती म्हणून पाहिलं जातं, जिला सुधारण्याची एक संधी दिलीच पाहिजे. आणि मग येतं सहभागाचं तत्व. या कायद्यानुसार मूल म्हणजे फक्त एक केस फाईल नाही, तर ती एक स्वतंत्र व्यक्ती आहे आणि म्हणूनच त्या मुलाच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या प्रत्येक निर्णयात त्याचं मत ऐकून घेण्याचा, त्याला सहभागी करून घेण्याचा अधिकार आहे, अर्थात त्याच्या वयानुसार आणि समजुतीनुसार. यामुळे काय होतं, तर त्या मुलाचा आत्मविश्वास वाढतो. ओके, तर आतापर्यंत आपण कायद्याची तत्त्व पाहिली. आता या कायद्यातले काही महत्त्वाचे शब्द समजून घेऊया, कारण हे शब्द सतत समोर येतात आणि त्यांचा सोपा अर्थ काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा शब्द बालक. या कायद्यानुसार बालक म्हणजे कोण? तर अशी कोणतीही व्यक्ती जिचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाही. अगदी सरळ आणि सोपं. आता बोलूया दत्तक प्रक्रियेबद्दल. ही फक्त एक कायदेशीर प्रक्रिया नाहीये, तर एका मुलाला नवीन घर आणि कुटुंब मिळवून देणारी एक खूप महत्त्वाची वाटचाल आहे. यात काही टप्पे आहेत. पहिला, परित्यक्त किंवा समर्पित बालक, म्हणजे असं मूल ज्याला त्याच्या पालकांनी सोडून दिलंय. मग एक समिती सखोल चौकशी करते आणि त्या मुलाला दत्तक विधानासाठी कायदेशीररित्या मोकळं घोषित करते. आणि मग येतो शेवटचा टप्पा, दत्तक विधान, जिथे दत्तक घेणाऱ्या पालकांना त्या मुलाचे सर्व हक्क आणि जबाबदाऱ्या कायमस्वरूपी दिल्या जातात. या प्रत्येक टप्प्यावर कायदा हेच पाहतो की मुलाचं हित जपले जातंय की नाही. तर आतापर्यंत आपण पाहिलं की हा कायदा मुलांच्या संरक्षणासाठी एक किती मजबूत चौकट तयार करतो. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, कायदा फक्त पुस्तकात असून चालत नाही, तो प्रत्यक्षात यायला हवा. आणि इथेच खरा प्रश्न उभा राहतो की ही जी सगळी चांगली तत्त्व आहेत ती फक्त कोर्टातच नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या समाजात कशी उतरतील? एक समाज म्हणून आपण यासाठी काय करू शकतो? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का?